श्वास घेतल्यानंतर जन्माची सुरुवात होते, आयुष्याची सुरुवात होते आणि श्वास बंद झाल्यानंतर आयुष्य संपते. पण आयुष्य संपल्यानंतर ज्या मरण यातना म्हणा काय झाल्यानंतर आपण जी स्मशानभूमीत घेऊन येतो प्रेत वगैरे, तर त्याची सध्या व्यवस्थित विल्हेवाट व्हावी त्या दृष्टीने आम्ही वारंवार बरेच प्रयत्न केले. सामा म्हणजे राजकीय, नगरपालिका, ग्रामपंचायत ह्यांना सांगून जवळजवळ वैरागमधील किंवा ह्या भागातील आमच्या तीस ते चाळीस टक्के लोकांची मयत ह्या ठिकाणी होते, पण ह्या कायम ह्या स्मशानभूमीकडे दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे. मग आम्ही सर्वांनी मिळून एकत्रित येऊन सर्व बरेच कार्यकर्ते वगैरे यांनी मिळून सामाजिक संकल्पनेतून आपण सगळ्यांनी मिळून हे काम करायचं. वैयक्तिक कोण काय मदत करायची जास्त त्याच्यापर्यंत मग आम्ही लोकवर्गणीतून काम हाती घेतलेलं आहे आणि आम्ही कामाला सुरुवात पण केलेली आहे. आणि जेवढं जास्तीत जास्त करता येईल तेवढं आम्ही आमच्या सर्वांच्या सहकार्याने आणि मित्रांच्या अं, सहभागाने आम्ही हे ग्रुपच्या वतीने करणार आहोत. आणि अं, ज्याला काय मदत करायची असेल त्यांनी स्वतः येऊन स्मशानभूमीमध्ये येऊन पाहून स्वतः करणे, जसे अं, बेंच, बाकडे, आमचं स्टेडियमचे नियोजन आहे, कंपाऊंडचं नियोजन आहे. जर शासनाने आमच्या या कृतीचा बोध घेऊन जर काय केलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर आम्ही लोक मदत करायला भरपूर तयार आहेत. त्याच्यामुळे आम्ही जेवढं होईल तेवढं आम्ही करू आणि तुम्हाला मदत करायची तर तुम्ही करा. धन्यवाद.
गल्ली येथील स्मशानभूमीमध्ये उभे आहोत. आता इथं आम्ही लहानाचे मोठं झालो इथं गल्लीमध्ये आणि आजपर्यंत बघत आलो, ज्यावेळेस आम्ही प्रेत तिथं कोणाचं आणलं पाहुण्यावर त्यावेळेस बघतो की याची दुरवस्था किती झालेली आहे, अस्वच्छता आहे याचे. अ, हे बघूनच इथं बसल्यानंतर सगळ्या मंडळीला कळतं की काहीतरी झालं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे. पण आम्ही अण्णा ग्रुपच्या माध्यमातून एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत अ, सर्व मित्रमंडळीकडून कोणाला अ, पैशाची मदत होईल, आर्थिक मदत होईल, त्यांच्याकडून आर्थिक मदत घेतली. कोणाला आत्ता चालूला स सर्वजण श्रमदानासाठी सध्या हजर आहेत सकाळपासून. या दृष्टीतून आम्ही अ, कार्य करत आहोत. आता या अ, स्मशानभूमीची जिथं प्रेत जाळतो तिथली अवस्था अतिशय अ, हे आहे, अ, दुरावस्था आहे. त्यातील आता ज्या फडशा वगैरे तुटलेल्या आहेत तिथं आम्ही मिक्सरच्या माध्यमातून पंचवीस हजाराचा केमिकलयुक्त टँकर मागविलेला आहे. त्याचं त्याच्यावरती आवरण आम्ही करून घेणार आहोत. अ, कसं आता स बदल तर काहीतरी झाला पाहिजे. अ, जोपर्यंत आपण स्वतः बदल करत नाही तोपर्यंत काही बदल होत नाही. अण्णा ग्रुपच्या माध्यमातून आम्ही एक हात मदतीचा या उपक्रमाखाली हा बदल करत आहोत.
ग्रामपंचायत असल्यापासून आम्ही शासनाला वेळोवेळी म्हणजे प्रशासनाकडे वेळोवेळी निवेदन निवेदन दिलेले आहेत, अं, म्हणजे स्मशानभूमीची सुधारणा व्हावी या ह्यासाठी, परंतु त्यांनी काही दुर्लक्ष केलं. वैरागनगर ग्रामपंचायतची नगरपंचायत झाली, नगरपंचायत पण इकडे दुर्लक्ष आहे आणि इथं दोन तीन पिढ्यापासून म्हणजे बऱ्याच पिढ्या इथं दहन केले गेले, पण त्याचं काय व्यवस्थित अं, अं, व्यवस्थित अं, अं, हे केलेलं नाही, स्म- सोयी सुविधा नाही आहेत. अं, स्मशानभूमीची एवढी वाईट दयनीय अवस्था आहे की त्यांची सुधारणा होणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे अण्णा ग्रुपच्या वतीनं सगळ्या मित्रमंडळीने पैसे जमवून म्हणजे वर्गणी गोळा करून अक्षरशः हे काम हाती घेतलेलं आहे. तरी प्रशासनाने त्याकडे लक्ष देऊन त्यांचा पण खारीचा वाटावा म्हणून काहीतरी थोडं तरी सहकार्य करावं एवढी अपेक्षा.
बद्दलचं काय नाही, आपलं त्यांना चांगलं करतात ह्याचाच आभार मोठा मानून घ्यायचा.
शरद पवार कौतुक चव्हाण किंवा चव्हाण किंवा हा याला आज बिनकाम तुम्हाला करणं होईना.
ए, भास्कर.
इकडलं घेतलेलं बरं.